तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा आमचं चालू आहे बैलाला तुरे काढणं, कारण की पाऊस भरपूर चालू आहे ना, त्याच्यामुळे मग आता तुरेच टाकणं लावले आम्ही. तर पहा काढणं लावले तुरे आता इथं. तर हातानंच मोडते ते, इळ्यांनी काढत हातानंच मोडणं लावले, मोडणं नाही लावले ते कायम हातानंच मोडते. मग तुरे ते पहा हातानंच मोडू राहिले, कांडीवर मोडणं लावले. तर पहा एवढे मोडले आता, आता चालू आहे बाकीचे मोडणं. तर इकडे इकडे काढे आणि इकडे काढले होते की थोडे, तर बैलाला टाकणे आता ते. तर काही बकऱ्याला पण टाकणं लागते, काही बैलाला. तर आता तुरी पहा किती भारी झाल्या. तर याच्यात आम्ही पहा बिलात टाकेले. तर जी मोठी वाली होती का ती पहिले उपटून घेतली, कारण की ती उगून येत होती त्याच्यामुळं. आणि जी बारीक पेरेल का आपली गावरान राहते ती छोट्या शेंगाची, तर ती अजून उपटाची बाकी आमची. तर आता नंतर उपट नाही तिला, आता उपट नव्हती कारण की उपटावर शेली ती. पण मग काय आता पाणी पडू राहिला तर ऊन नाही त्याला, तर ऊन नसल्यामुळं काय होतं मग पुन्हा खराब होऊन जाते शेंगा, बुरा लागतो, त्याच्यामुळं काही उपटलं नाही. काही नाही, थोड्याशा पेरेल होत्या, जास्त काही पेरेल नव्हत्या. पण आता पा तुरी मोठा मोठाला झाल्या ना, तर त्याच्यामध्ये ती बिलात दिसू बी नाही राहिलेली, तिकडे पेरेली बिलात. तर आता पा जाणार मला कपडे धुण्यासाठी, तर कपडे घेतले आता बादलीमध्ये, तर चालले मी कपडे धुवायला. तर इटी भरपूर पाणी चालू आहे आता पळ्यामध्ये आमच्या. तर त्याच्या ना आता तिकडेच धुणं लावले किती दिवसाचे कपडे, कारण की आता पाऊस भरपूर पडू राहिला ना, त्याच्यामुळं भरपूर पाणी येले आता. नीट पात तरोट्याचे झाडे किती उगेले, तर तिकडे पण भरपूर उगेले होते. तर कोणी कोणी खातं बी त्याला, आम्ही काही खात नाही, तर कोणी कोणी भाजी करत वाटतं त्याची. तर त्या शेंगा ते कोणाकोणाचं कंबर दुखतं त्याच्यासाठी पण काम येते त्या शेंगा. तर आता चालले मी कपडे धुण्यासाठी. तर आता पहा किती पाणी वाहू राहिले इथे. तर इथे बैल बांधले होते पहा, इथे पुरं गवत झालं, तर मग बैलांना पुरं चेक खाऊन घेतलं आता. तर इथे पहा किती पाणी वाहू राहिलं आता. तर घराजवळच आहे, लांब नाही, आणि खाली धरण आहे तिकडं, तर धरणात जात ते पाणी. तर धरण भरपूर मोठं आहे, पण मग उन्हाळ्यामध्ये काही राहत नाही, कारण की आताच येऊन जातं ते पाणी चेक होतं आपल्या हिवाळ्यामध्ये धरणामधलं बी. तर इथे पहा दगड टाकेले. तर आता इतकं पाणी वाहू राहिलं. तर पहिले तर भरपूर वाहत होतं इकडून, तर एक टोरलं की पुरं खेटलं होतं पाणी, कारण की जास्त पाऊस पडला का मग जास्त पाणी येतं, कारण की ते डोंगरापासून येतं, मग लांबून सनी असं आहे. तर आता पा पुरं चेक झालेलं की आता पा एवढंच वाहू राहिलं. तर इथं दगड टाकले पा कपडे धुवायला. तर चला आता कपडे धुणे मला.